हेच खैरे, मी ज्या वेळेस कॅबिनेट मंत्री झालो तर हा खैरे मला म्हणायचे उद्धव साहेबाला अक्कल नाही म्हणून. मला काय म्हणायचं अंकल, खैरेला मला एका व्यासपीठावर आणा आणि लेखाजोखा होऊन जाऊन द्या एकदा. काय
शहराच्या पाण्याची वाट खैरेंनी लावली, एकनाथ शिंदेकडून कामे आणून खैरेंनी कमिशन खाल्लं, अंबादास आणि खैरेच गद्दार, संदीपान भुमरेंचं महाविकास आघाडीवर आरोपसत्र सुरूच. अंबादास आणि खैरे एकमेकांना पेढे भरवतात आणि लोकांना येड्यात काढतात असे म्हणत खैरेंनी शिंदेकडून कामे आणून कमिशन खाल्लंय यासह अन्य गंभीर स्वरूपाचे आरोप संदीपान भुमरे यांनी खैरे यांच्याबाबत वीरगाव येथे प्रचार सभेला संबोधित करताना केले आहेत.
की विरोधकाला म्हणा तुम्ही विकासावर बोला, मग अंबादास असन किंवा खैरे असन, विकासावर बोला. तुम्ही असं वैयक्तिक टीका करू नका. सरांना सांगितलं तुमचा व्यवसाय काय हे सरांनी सांगितलं. कैलास पाटील मला सगळ्याचे माहिती आहे दुकानं किती, त्यांच्या गाडीत फिरणारे त्यांच्या दुकान आहे. आम्ही कोणाच्या व्यवसायाबद्दल बोलत नाही. मी काही शासनाचा महसूल बुडीला नाही. मी तुम्हाला सांगतो, शासनाचा मंत्री म्हणून मी कुठेही फायदा घेतलेला नाही. आणि जे काही असन सर त्यांना 10 म्हणून द्या, 20 म्हणून द्या, फॉर्मवर आलेलं आहे सगळं. मी फॉर्म भरताना शपथ घेतली की माझी ही ही प्रॉपर्टी, त्याची झेरॉक्स काढा आणि वाटा सगळीकडे आणि सांगा किती आहे, हे तर करायला लागेल ना सिद्ध. सर कैलास पाटील फॉर्म भरताना आपल्याला अफिटिव्ह द्यायला लागतं आणि शपथ खा लागते माझी ही ही प्रॉपर्टी कोणती, ती तर काढू शकते ना बाहेर. ते नाही दिलं भुमरेनं काही लपवलं. मला लपवण्याची गरज काय? मी लपवलं, जा ना तुम्ही कोर्टात, तुम्हाला कोणी अडवलं? तुम्हाला अडवलं कोणी? पण खोटा प्रचार करू नका. तुमचं पाप दाखवण्यासाठी दुसऱ्याला बदनाम करू नका. काय कारण स्वतः 20 वर्ष काही केलं नाही, मग आता स्वतः सांगायचं ना मी हे 20 वर्ष काम केलं आणि पुढच्या 5 वर्ष काम करीन. यांनी एकच काम केलं, पक्षात भांडणं लावायचं काम. सर खरे गद्दार हे आपल्या पक्षातले अंबादासना खैरेंना कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं यांनीच गद्दारीपणा केलेली. ते धंदा आपण नाही करीत. आणि तुम्हाला माहिती आहे खैरेला गेल्यावेळेस कोणी पाडलं?
आणि ते आम्हाला गद्दार म्हणता, म्हणजे आम्ही इमानीत बरे काम केलं, पैठण तर नव्हतं इकडं काय, म्हणून मला गद्दार म्हणू शकत नाही. आम्ही होतो की इकडं, पाळल्या कोणी त्यांना? आता दोघं एकाच गाडीत, दोघं एकामेकाला पेढे भरीते, आणि लोकांना काय येड्यात काढता का तुम्ही? म्हणून मला सांगायचं, ऊन फार झालेलं आहे सर, सगळे बाकीचे येते नेते तुम्हाला मार्गदर्शन करतील. बोलण्यासारखं यांच्यावर खूप आहे, कारण यांनी काहीच केलं नाही, काही बोलू शकतो आपण यांच्या, काही सांगू शकतो, कारण उगं विनाकारण बदनाम नाही, पण यांनी केलंच नाही काही. शहराची वाट कशी लावली पाण्याची, आपले बरेच जण शहरात राहतात. निलेशभाई यांनी शहराची पाण्याची वाट लावली, मा यांना स्वतःला टेंडर भेटावून वाट लावली. हे काय सांगता, यांनी एकनाथ शिंदेकून कामं आणले ह्या खैऱ्यांना आणि 10% वाटले वैजापूरला. दिनेश सेठ खरं आहे का खोटं आहे? नाही, खोटं असेल तर मला सांगा. बाबासाहेब पाटील, खैरे साहेबांनी एकनाथ शिंदे कोण 10-15 कोटी आणले वैजापूरला, त्याच्यातले काही वाटले 10%. खैरेला म्हणा तू नाही म्हण, आपण माणसं उभा करू ज्यांना ज्यांना दिले त्यांनी त्यांनी हाय इथेचे. हेच खैरे, मी ज्या वेळेस कॅबिनेट मंत्री झालो तर हा खैरे मला म्हणायचे उद्धव साहेबाला अक्कल नाही म्हणून. मला काय म्हणायचं अंकल, खैरेला मला एका व्यासपीठावर आणा आणि लेखाजोखा होऊन जाऊन द्या एकदा. काय?